himayatnagar शहरासह तालुका परिसरात चक्रीवादळ सदृश्य वातावरण, विजेच्या कडकडाटासह तासभरापासून जोरदार पाऊस. himayatnagar शहर व तालुका परिसरात सोमवारी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास चक्रीवादळ सदृश्य वातावरण निर्माण होऊन जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांची एकच धावपळ झाली असून अनेकांच्या घरावर टीनपत्रे उडून गेले आहेत, तर शेकडो झाडे जमीनदोस्त झाले असून वाऱ्यासह विजेचा कडकडाट आणि जोरदार पाऊस असल्याने शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिक धास्तावले आहेत. एकूणच मृग नक्षत्र लागल्याच्या दिवसापासून सायंकाळी वादळी वारे, विजेचा कडकडाट, पावसाची धुवाधार, चक्रीवादळासारख्या परिस्थितीमुळे अनेकांच्या उरात धडकी भरली होती. असे चित्र तासाभरापासून सुरू आहे. 7 वाजता सुरू झालेल्या वादळी वारे व विजेचा कडकडाट सुरू असल्याने शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांचे मोठे नुकसान होण्याची भीती देखील व्यक्त केली जात आहे. himayatnagar तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी मृगाचा पाऊस वेळेवर होणार असल्याने शेतातील आखाड्यावर खत, बी बियाणे नेऊन पेरणीची पूर्वतयारी केली आहे. मात्र आजच्या प्रचंड वादळी वारे व विजांच्या कडकडाटासह होत असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या बियाणासह वैरण भिजून मोठे नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.